हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आता जनरली आपली अशी समजूत होती, America रिचेस्ट आहे, सर्वात श्रीमंत आहे, हे सगळी आपली कल्पना होती. आणि आपल्याला माहीत आहे, ट्रम्प साहेब अध्यक्ष होऊन आल्यावर काय चालले, आजचं उद्याला बदलतात, उद्याचं परवाला बदलतात. हां, टॅरिफ बदल पण तोच झाला. दोन एप्रिलला ते tariffs अनाऊन्स केले आणि लगेच काय झालं, सगळे जगातले स्टॉक मार्केट गडगडले. आणि सात एप्रिलला काय केले, China सोडून बाकी सगळे देशांचे tariffs नव्वद दिवसासाठी पॉज केले, म्हणजे नव्वद दिवसानंतर ते लागू होतील. लगेच स्टॉक मार्केट सगळं वर गेलं. आता हे tariffs काय गरजेचे आहेत का? हो, टू सम एक्सटेंट. का म्हणजे आपल्या लोकल इंडस्ट्रीजचं डेव्हलपमेंटसाठी tariffs गरजेचं आहे. का म्हणजे हे बघा, कुठली दुसऱ्या देशातली वस्तू आपल्यात कमी किमतीला मिळत असला की जनरली आपण ती विकत घेऊ ना, मग आपले देशात बनवलेली महाग असलेली कोण घेईल? म्हणून टॅरिफ म्हणजे टॅक्स. ते देशातनं आलेल्या वस्तूंवर आपण टॅक्स लावलं की आपोआप त्या गोष्टी महाग होतात, मग आपल्या गोष्टी स्वस्त होतात, मग लोक आपल्या गोष्टी विकत घेतील आणि इन ड्यू कोर्स आपल्या देशात त्याची निर्मिती वाढेल. ह्याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, आता इंडिया, आपण जास्तीत जास्त एक्सपोर्ट मेडिसिन्सचा असतो. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट माहीत आहे तुम्हाला. एक्सपोर्ट म्हणजे जे आपण दुसऱ्या देशांना पाठवतो, विकतो तर एक्सपोर्ट, त्यांच्याकडनं आपण विकत घेतो तर इम्पोर्ट. आता फॉर एक्झाम्पल, साऊथ कॅनरा आपला लार्जेस्ट कन्झ्युमर आहे हे मेडिसिनमध्ये. आता साऊथ कोरियानं शंभर टक्के त्याच्यावर tariffs लावले तर काय होईल? आपल्या औषधांची तिथे डिमांड कमी होईल का, म्हणजे महाग वाटतात म्हणून लोक घेणार नाहीत. मग अशा वेळी काय होते? देश एकमेकांशी बातचीत करतात, ह्याला नेगोसिएशन म्हणतो आपण. फ्रेंडली बातचीत, नेगोसिएशन करतात. मग नाही तुम्ही असं केलात की आम्हालाही एकदम प्रॉब्लेम येईल, आपण तुमची तुम्हाला इकॉनॉमी मग ग्रॅज्युअली तर केलं जाते. पण ट्रम्प साहेबांनी असं कुठलंही नेगोसिएशन केली का कुठल्याही देशाबरोबर? नाही. ते कोणाशी नेगोसिएशन केली नाही, कोणाशी बातचीत केली नाही. आणि फक्त इंडियाला टॅरिफ्स लावले असं नाही, एकशे ऐंशी कंट्रीजांना लावले आणि नंतर बरेच कंट्रीजांचे तीन महिन्यासाठी पॉज केले, त्यात इंडिया पण आहे. पण चायनाला मात्र ते वाढवले, त्यांना one forty five percent tariffs लावलेत. पण चायना काय म्हणते, चायनाना वन ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटच लावलेत आणि ते म्हणतात हे काही खेळ नाही आहे, आम्ही आता अमेरिकेनं किती वाढवले तरी आम्ही वाढवणार नाही आणि अमेरिकेचे टॅरिफला आम्ही घाबरणार पण नाही. हे बघा, चीना किंवा चायना काय तुम्ही म्हणता तर किती स्ट्रॉंग आहे बघा. त्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे, खूप आहे. ते त्यांचं पॉप्युलेशन जास्त आहे तर ह्युमन ते रिसोर्स म्हणून वापरून स्वस्त जगात का नाही चीनी माला एवढं स्वस्त माल कुठेही मिळणार नाही. का म्हणजे त्यांचं प्रोडक्शन कॉस्ट खूप चीप आहे, कमी आहे. त्यामुळे ते सांगितलं नाही आता America काहीही करू देत, आम्ही काही ह्याच्यापेक्षा जास्त काही वाढवणार नाही आणि अमेरिकेनं काही केलं तरी कुठल्याही ट्रेड वारला आम्ही तयार आहोत, आम्ही काही घाबरत नाही. आम्ही आतापर्यंत कोणाकडनंही भीक मागितली नाही, कोणाचेही पाया पडलो नाही आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही पाया पडणार नाही. पण इथे ट्रम्प साहेब स्वतःच काय करून घेतले बघा. ते इवन आयलँड्स, तिथे फक्त पेंग्विन आहेत, तिथे माणूस राहत नाही, त्यांना सुद्धा ते टॅरिफ लावले. आता काय म्हणायचं, एवढे मोठे देशाचे प्रेसिडेंट आहेत ते, हां, ते असले आयलँड्समध्ये तिथे माणूस राहतच नाही, एकही माणूस नाही तिथे, फक्त पेंग्विन आहेत, त्यांना सुद्धा हे जरा स्वतःचं हसू करून घेतलेलं आहे. आता हे सगळ्यांना काय होईल, इंडियावर काही होईल का? नो डाऊट हल्ली आपण म्हणतो पूर्ण जग एकमेकाशी जोडलेलं आहे, कुठे काही झालं तरी तर इफेक्ट सगळीकडे करते. आता ट्रम्प साहेब असं का वागतात देव जाणे, तर त्यांचं त्यांना माहीत. लोक काहीही म्हणतात वेगवेगळे, इवन तिथले लोक सुद्धा त्यांना सुद्धा हे आवडलेलं नाही. परवा तिथे राहणारे माझे मैत्रिणीचं डॉक्टर निवेदिता मॅडमांचा फोन आला होता, त्या आता म्हणत होत्या अगदी कमी पगारावर काम करतात ते लोकांचे हाल झालेत, बरीच दुकानं बंद पडलीत वगैरे. ते मानानं आपण इंडियामध्ये आहे तसं आहोत, आपल्यावर तसं काही इफेक्ट झालेलं नाहीये, पण पूर्ण जगावर मंदी आली म्हणजे रिसेशन म्हणतो आपण त्याला, ते आपण म्हणून त्यातनं काही खूप लांब राहणार नाहीये. का म्हणजे तिथे रिसेशन आलं, तिथे आपली किती तरी लोक आहेत काम करणारे, ते तिथून बाहेर पडतील, त्यांना कामं मिळणार नाही, किंवा काही लोकांना ते परत पाठवणार हे पण म्हणतात, ते सगळे इंडियात आले की परत परिणाम होईल, नाही असं नाहीये, पण अगदी काही इमिडिएटली कोणी काही घाबरायचं कारण नाहीये. का म्हणजे मला माहीत आहे तुम्ही सोशल मीडियावर बघताना घाबरून जात असाल, कितीतरी वेळेला असं घाबरवतात, मंदी येणार आहे, अमुक येणार आहे. बिलकुल घाबरू नका, आपल्याला एवढं काही होणार नाही, उलट आपल्याला तर हेल्पफुल होईल. आता सध्याची परिस्थिती बघा, अमेरिकेनं चीनावर one forty five percent tariffs लावलेत. नव्वद दिवसासाठी आपल्याला टॅरिफ्स थांबवलेत, म्हणजे वाढवलेले ते, म्हणजे आता आपले गुड्स तिथे स्वस्तात मिळणार का नाही हां चीनापेक्षा. त्यामुळे तसं काही फार आता सांगता येत नाही आणि पुढे काय सांगणार तेवढं काही आपण सांगू शकत नाहीये. काय होईल तर होईल, पण हे सगळ्याला का नाही आता कोणी म्हणते China काय अमेरिकेसमोर कसं तग धरून राहणार, पण दोघंही आता मला तर वाटते इक्वल आहेत, नो डाऊट आतापर्यंत. पण अमेरिकेला काही लिमिटेशन्स पडतात का, म्हणजे आफ्टर ऑल तिथे गव्हर्नमेंट डेमोक्रेसी आहे. आणि आत्ता नो डाऊट ट्रम्प साहेबांनी एमर्जन्सी पॉवर, त्यांचे एक्झिक्युटिव्ह पॉवर्स म्हणतात, स्पेशल पॉवर्स ते अध्यक्षाला असतात, ते वापरलेत. पण पुढे त्यांना त्यांचे सरकारकडनं अनुमती घ्यायला लागणार. पण चायनामध्ये तसं नाही, त्यांना फुल सपोर्ट आहे पॉलिटिकल, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ट्रम्प साहेब तेवढे डिक्टेटरसारखे वागू शकणार नाही आणि अमेरिकेसारखला देश त्यांना वागू पण देणार नाही. म्हणून ते आधी रेसिप्रोकेटल टॅक्स म्हणत होते, tariffs म्हणत होते, आता रिटॅलिएट tariffs म्हणतात. आणि आता काय झाले, मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे, त्यांना वाटत असेल लोकांकडनं घेण्यापेक्षा आपणच आपल्या देशात तयार करूया, म्हणजे आपल्या लोकांना काम मिळेल, स्वस्तात मिळेल. पण एवढं सोपं नाही आहे तर सेटअप वगैरे करायला खूप दिवस म्हणजे खूप वर्ष लागणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या जरा गोष्टी ट्रम्प साहेबांनी विचारात घ्यावा आणि आपण ॲटलिस्ट इंडियन्स बिलकुल घाबरायची काही गरज नाही. त्यामुळे काही तुम्ही वाचलात ऐकलात तरी बिलकुल घाबरू नका. Be happy, all the best.